नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत एकदम चमचमीत अशी एक भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर तुम्ही बघू शकता प्लेटमध्ये मस्त अशी चमचमीत भाजी आहे आणि ज्वारीची भाकरी आहे, त्याच्यासोबत खूप छान लागते ती भाजी. तर आता काय झालं ना, शिमला मिरची जी आहे ना ती माझ्या आहोंना बिलकुल पण आवडत नाही. पण म्हटलं चला आज आता भाजीलाही दुसरं काही शिल्लक नव्हतं, तर म्हटलं चला आता शिमला मिरचीच आपण एकदम टेस्टी अशी भाजी बनवू जी आहोंना पण आवडेल पण आणि ते आवडीनं खातील पण. तर चला तर मी तुम तुमच्यासोबत पण ती भाजी शेअर करत आहे करत आहे की नेहमी त्याच त्याच प्रकारची भाजी करून कंटाळा आला असेल तर तुम्ही शिमला मिरचीची अशा प्रकारे नक्की भाजी करून बघा. तर या ठिकाणी मी शिमला मिरचीचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे चौकोनी असे. तर जास्त बारीक पण नाही करायचे आणि जास्त मोठे नाही, मीडियममध्ये ते च कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं आणि आपण जी शिमला मिरची कट करून घेतली स्वच्छ धुवून मग ती तेलामध्ये घालायची आहे. त्याच्यावर थोडंसं मीठ घालायचं, मस्त मिक्स करायचं आणि वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला पाच एक मिनटं. आणि एकदा वाफ काढून झाली की परत एकदा हलवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये थोडेसे तेलामध्ये ते थोडेसे शिजवून घ्यायचे आहे ती शिमला मिरची. त्याच्यामध्ये व्यवस्थित ती झाकण ठेवल्यानंतर दोन वेळेस ती अशी हलवत राहायची, जेणेकरून ती खाली लागू नये म्हणून. त्याच्यामध्ये ती मधून मधून ती हलवत राहा, थोडीशी नॉर्मल सत्तर ते पंच्याऐंशी टक्के अशी ती शिजवून घ्या. म्हणजे जास्त एकदम पूर्ण पण नका शिजू आणि एकदम कमी पण अशी कच्ची नका ठेवू, थोडी नॉर्मली ती शिजवून घ्या अशीच तेल आणि मिठामध्ये व्यवस्थित. तुम्ही बघू शकता आता मस्त आपली शिमला मिरची ती शिजलेली आहे. मी ती एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता याची मस्त ग्रेव्ही तयार करायची आहे भाजीसाठीची. तर आपण जे आहे ती प्लेटमध्ये काढून ठेवली, त्याच कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे दोन चम्मच. त्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचे आहे जिरे मोहरी. तर खूप छान लागते भाजी. ह्या भाजीसाठी मी तीन ते चार असे कांदे बारीक एकदम बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. त्यानंतर जिरे मोहरी टाकली की कढीपत्ता घालायचा आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर मस्त ते परत जिरे मोहरी अशी एकदम फुलली की त्याच्यामध्ये एकदम बारीक चिरलेले दोन तीन कांदे असे छोटे ज्या मीडियम साईजचे कांदे असं ते तीन कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा एकदम आपल्याला लाल होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी किती लालसर असा तो परतून घेतला आहे. बिलकुल पण कच्चा नाही ठेवायचा कांदा, एकदम लालसर परतून घ्यायचा. कांदा आपला परतवतोय तोपर्यंत मी या ठिकाणी वाटीत थोडीशी दोन चम्मच साय घेतलेली आहे. तुमच्याकडे दही असेल तुम्ही दही घे घेतलं तरी चालेल, पण माझ्याकडे दही नव्हतं म्हणून मी दोन चम्मच साय घेतली. त्यात हळद, लाल तिखट, दोन प्रकारची मिरची माहिती घातलेली आहे. त्यानंतर मसाला, तुमच्याकडे जे मसाले असेल अवेलेबल ते याच्यामध्ये तुम्ही घाला. त्यानंतर धने पावडर घातलेली आहे मी याच्यामध्ये. त्यानंतर आपला कांदाही मधोमधून मी हलवत आहे कारण तो लागू नये म्हणून, पण आपला पूर्णपणे तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती लालसर झालेला आहे आपला कांदा, तर पूर्णपणे शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी आलू लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर एकदम दोन असे दोन ते तीन असे बारीक टमॅटो जे आहेत एकदम बारीक चिरून घातले. टमॅटो माझे छोटे होते म्हणून मी तीन घेतलेले आहे, तुम्ही मोठे असेल तर दोन घेतले तरी चालेल, पण एकदम बारीक चिरून घ्यायचे आहे टमॅटो पण. त्यानंतर मी या मसाल्यामध्ये जे मिक्स करत आहे त्याच्यामध्ये मी किचन किंग मसाला घातलेला आहे, तो आवर्जून घाला, त्याने भाजीची टेस्ट एकदम हॉटेलसारखी लागते. त्याच्यावर तो आवर्जून तो मसाला घाला. सर्व असं हे मिक्स करून घ्या.
त्यानंतर मधून मधून ते टमॅटोचं आपलं जे आहे फोडणीचं तेही हलवा, त्यात थोडंसं मीठ घातलं जेणेकरून टमॅटो एकदम मस्त असे शिजून जातील. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही कांदा टमॅटोची पेस्ट करून घेतली तरी चालेल किंवा असं केलं तरी चालेल, पण असं जर करणार असाल तर ते व्यवस्थित ते पूर्ण शिजून घ्यायचे आहे. मी व्यवस्थित असं मिक्स केलं आहे, साय थोडी घट्ट, थोडं नॉर्मल मी पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपली फोडणी पूर्णपणे शिजली गेलेली आहे, टमॅटो पण शिजले गेलेले आहे. आता आपल्याला याच्यात आपण जे मिश्रण बनवलेलं आहे सायमध्ये टाकलेलं ते आपण याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे या फोडणीमध्ये. मग मी ते पूर्ण जे मिश्रण आहे मिक्स केलेलं मिरची मसाल्यांचं ते सर्व याच्यात घातलेलं आहे. तुमच्याकडे जे मसाले असेल ते घालाच, पण किचन किंग मसाला आवर्जून घाला, त्यांनी या भाजीची टेस्ट एकदम हॉटेलसारखी लागते. त्यानंतर काय करायचं आहे, ते पेस्ट घालून व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता किती तेल सुटलेलं आहे. तर कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजला की त्याला तेल मस्त शिज सुटतं आपण जे आधी घातलेलं असतं ते. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीत आपण सर्व केलं त्याच वाटीत मी थोडंसं पाणी घालून त्यात टाकलेलं आहे, ते पण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या भाजीला थोडंसं असं एकसंधपणा किंवा असं कुठे पाणी जायला नको, कुठे असं एक साईडला मसाला राहायला नको असं जर हवं असेल तर तुम्ही थोडंसं त्याच्यात द डाळीचं पीठ जरी घातलं तरी चालेल. थोडंसं नॉर्मल एक चम्मच घालायचा त्या फोडणीमध्ये, मिक्स करून घ्यायचं, थोडंसं नॉर्मल परतून घ्यायची ती फोडणी, मग पाणी घालायचं त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता ही फोडणी जी आहे पाणी घातली ते आपल्याला पूर्णपणे शिजून द्यायची, त्याचं पूर्ण तेल असं सुटू द्यायचं आहे. त्याला जेव्हा काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि मस्त शिजून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त तेल तेल असं वरती आलेलं आहे. आपलं पूर्ण फोडणी जी आहे ती मस्त शिजलेली आहे. तर मस्त असं झालेलं आहे. आता काय करायचं, ती पूर्ण पूर्ण फे फोडणी जी आहे ती पूर्ण शिजल्यानंतर आपण जे शिमला मिरची आहे ती याच्यात घालून घ्यायची आहे आणि ती पण व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. शिमला मिरची आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे, थोडी नॉर्मल शिजवायची आहे आता याच्यामध्ये. तर काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण शिमला मिरची पण मीठ टाकून शिजवली होती आणि त्या जी फोडणी बनवली त्यात पण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे भाजीत आपल्याला नंतर लागलं तर मीठ घाला. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. आपली भाजी थोडी शिमला मिरची थोडी नॉर्मल कच्ची असल्यामुळे थोडीशी आपण शिजून घेणार आहोत त्याच्यामुळे आणि त्याच्यात फ्लेवर पण उतरला पाहिजे मसाल्यांचा, त्यामुळे ते व्यवस्थित शिजून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं तेलही सुटलेलं आहे, म्हणजे आपली भाजी एकदम परफेक्ट झालेली आहे आणि एकदम चमचमीत भाजी बघताच क्षणी तोंडाला पाणी अशी आपली भाजी झालेली आहे. तर तुम्ही आवर्जून माझ्या अशा पद्धतीने भाजी करून बघा. मस्त वरतून गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर घातलेली आहे. भाजी एक नंबर झालेली आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, घरातलेही आवडीनं खान खातील. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही भाजी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त अशी चमचमीत भाजी नक्की घरी करून बघा. अशा पद्धतीने आपण नेहमी जी सुकी करतो ती एकदम सुकी होऊन जाते, ती खायला पण कंटाळा येतो, पण तुम्ही अशा पद्धतीने केली तर घरातल्या आवडीनं खातील. आणि भाकरीबरोबर ते एकदम एक नंबर लागले ज्वारीच्या भाकरीबरोबर. तुम्ही नक्की आवर्जून अशा पद्धतीच्या भाज्या आदनामधनं करत जा, कारण घरच्यांना थोडंफार चेंज मिळतो आणि भाजी पण एकदम टेस्टी लागते. तर नक्की आवर्जून करून बघा ही माझ्या अशा पद्धतीची भाजी. तुम्ही याच्यामध्ये मॅगी मसाला जरी घातला तरी चालेल, त्याचाही खूप छान चव येते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.